महामार्गावरील सातारा तालुक्यातील अतित येथील एसटी बस स्टँड गेल्या एक महिन्यापासून बंद असल्याने प्रवाशांसह शालेय विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. ड्रेनेजची पाईप लिकेज असल्याने दुरुस्ती अभावी एसटी स्टँड बंद ठेवण्यात आले आहे. या ड्रेनेजच्या कामासाठी ग्रामपंचायतीने सहकार्य केले असल्याचे सांगण्यात येत आहे. सर्व एसटी बसेस हायवेला थांबत असतात. हायवेचे काम चालू असल्याने प्रवाशांना धोकादायक परिस्थितीत हायवेला एसटीची वाट पाहत बसावे लागत आहे. या संदर्भात ग्रामस्थांनी आणि ग्रामपंचायतीने एसटी महामंडळाच्या निदर्शनास आणून दिले असतानाही बस स्टँड चालू केले जात नसल्याचा आरोप ग्रामस्थांचा आहे. एसटी महामंडळाने लवकर पूर्ववत बस स्टँड चालू करावे अशी मागणी अतित ग्रामस्थांसह परिसरातील नागरिकांनी केली आहे.
नमस्कार, मी राष्ट्रीय महामार्गावरील सातारा तालुक्यातील अतित या ठिकाणच्या बस स्थानकावरती आहे. गेले एक महिना होत आलं एसटी स्टँड बंद असून येथे प्रवाशांची हाल होत आहे. या संदर्भात मनसेचे अतित येथील राजू केंद्रे आपल्याशी बोलत आहे. नमस्कार, तुमचे सातारा न्यूजमध्ये स्वागत आहे. किती दिवस झाले हे एसटी स्टँड बंद आहे?
माझ्या ज्ञात माहितीप्रमाणे आज या गोष्टीला जवळजवळ 26 ते 27 दिवस झाले एसटी स्टँड बंद आहे. आणि कारण काय? कारण क्षुल्लक आहे. फक्त ड्रेनेजची पाईपलाईन चॉकअप झाली टॉयलेटची. ड्रेनेजची पाईपलाईन चॉकअप झाल्यामुळं त्या टॉयलेट बाथरूमला कुलपं लावली. ती टॉयलेट बाथरूम बंद असल्यामुळे प्रवाशांची चढ उतार बंद आहे. प्रवाशांची चढ उतार बंद असल्यामुळे एसटी आतमध्ये येत नाही. त्या एकमेव फक्त तुकाईवाडी गाडी जी विद्यार्थ्यांना ने आण करणार आहे तेवढी जर गाडी सोडली तर एक बी गाडी आतमध्ये येत नाही. आज आमच्या या पंचकृषीतनं, अतित आणि अतितच्या पंचकृषीतनं कमीत कमी एक 20-25 छोटी मोठी वाड्या वस्तीतली गावातली पोरं शाळा कॉलेजला सातारला जातात, किंबहुना उमरजला कराडला जातात. त्यांना चढ उतार करण्याचं एकमेव जवळचं ठिकाण म्हणून अतित एसटी स्टँड आहे. अशा परिस्थितीत जर एसटीचं टॉयलेट बंद आहे किंवा एसटीचं कॅन्टीन बंद आहे म्हणून एकही एसटी थांबा इथं घेत नाही. निव्वळ निव्वळ तुकाईवाडी आणि पाटण गाडी बरं त्या वेळच्या वेळेला त्यांच्या टायमिंगनुसार त्यांनी आण करते त्या. अशा परिस्थितीत सकाळच्या सत्रामध्ये अगदी काय नाही पण एक 100-150 पोरं इथनं जाणार आहे की शाळा कॉलेजला, वयस्कर माणसं, माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक सगळे जातात. रस्ता क्रॉस करा येत नाही. सर्व्हिस रस्त्याची कामं चालू आहे, ती पलीकडे उभं राहायला जागा नाही. गाड्या आतमध्ये आल्या तर नागरिकांच्या जीवाशी खेळ, जीवाचं काय ना काहीतरी सुरक्षा होईल. अशा परिस्थितीत गेल्या अनेक दिवस झालं. बरं, ह्याच्यामध्ये ह्यांच्या वरिष्ठांची मी भेट घेतली, वरिष्ठांशी चर्चा केली. सातारा जिल्ह्याचे एसटीचे मेन प्रमुख DC साहेब त्यांची भेट घेतली. त्यांची भेट घेऊन त्यांना हे सविस्तर कानावरती घातलं. अशा परिस्थितीत संबंधित अधिकारी येतो म्हणते, जागेवरती येऊन बघतो म्हणते ती. आज तगायत कुणी अधिकारी आला नाही, कुणी बघितलं नाही. टेंडर काढलं, ते आता निम्म टेंडर काढलंय, पलीकडे टॉयलेटच्या बाजूने काढलंय, थोडंसं टेंडर काढलं, पुढची लाईन चॉकअप आहे. आता झालंय असं 80% काम झालंय, 20% कामासाठी एसटी प्रशासनानं कमीत कमी 20 ते 22 दिवस स्टँड बंद ठेवलंय. प्रवाशांच्या जीवाशी खेळते ती.
ह्या ST स्टँडमध्ये पुढचं काम करताना फार फार तर एक 8-10 हजार रुपये खर्च येईल. पाईपलाईन चॉकअप आहे, चॉकअप काढायचे कुठं जागोजागी उकरून त्यांनी. अशी परिस्थिती ह्यांनी अवलंबलेली आणि अधिकारी ह्या गोष्टीला दुजोरा देत नाही ती.
या कामासाठी ग्रामपंचायतीनं काही सहकार्य केलेलं आहे का?
ग्रामपंचायतीनं यांना जे हवं तेवढं सहकार्य केलेलं आहे. याही अगोदर सुद्धा ग्रामपंचायतीला आमच्या अतीत गावातून जो रस्ता खाली जातो त्या रस्त्यावरती उकरून पाईपलाईन टाकलेली आहे. अशा परिस्थितीत ग्रामपंचायत सगळं सहकार्य असते नेहमी. ग्रामपंचायत सहकार्य म्हणून तर सगळं चाललेलं आहे. नाहीतर तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो, अतित ST stand दोन विभागांनी विभागलं गेलेलं आहे. ज्ञात माहिती STच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा याची माहिती काढावी, त्यांनी सातबारा काढावा इथला. मधून अतितच्या ST स्टँडच्या मधून 33 फुटाचा रस्ता आहे आणि दोन्ही बाजूला स्टँड विभागलंय. हा नकाशा 1965चा, त्याच्या अगोदरचा नकाशा आहे. तरी सुद्धा अतितचं ग्रामपंचायत अतितचे ग्रामस्थ सहकार्य करतात का ST आपली, ST काय कोणाची, म्हणजे ते STचे अधिकारी म्हणजे काय पाकिस्तान आले किंवा ST कुठं अफगाणिस्तान मागवली असं नाही. हे सगळं आपलं आहे, आपण चांगल्या पद्धतीने चालवलं पाहिजे. पण ठराविक लोकांची इथं बघण्याचा दृष्टिकोन अत्यंत चुकीच्या पद्धतीने आहे. छोट्याशा गोष्टीचा खर्च करण्याच्या नादात आपल्या खुर्चीचा त्यांनी योग्य वापर करावा. दोन अक्षर शिकलाय तुम्ही, त्या खुर्चीवर बसलाय. प्रवाशांच्या हाल अपेक्षा बघा ना तुम्ही. तुमच्या घरात माता भगिनी मुली बिली शाळा कॉलेजला जात नाही ते का? का तुमच्या घरात कोणच नाही? तुमच्या घरात ते आहेत ना. तुम्ही त्यांच्या व्यथाने ह्या व्यथा एकसारखे समजून लोकांच्या जीवाशी जे खेळताय ते खेळणं बंद करा. सकाळी रोज रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला कमीत कमी 100-125 शाळा कॉलेजची मुलं मुली असतात आणि तिथे उभं राहायला जागा नाही. सर्व्हिस रस्त्याचं काम चाललंय. बरं, इथं थांबणारे जे ST आहे त्या ST जर चहा पाण्याला इथं गाड्या कॅन्टीनमध्ये असतं तर ST थांबत नाही. ते इथं एकही ST सकाळपासून थांबत नाही. निव्वळ पाटण गाडी आली तर, अन्यथा तुकाईवाडी, त्या दोन गाड्या. मग लोक एवढं अर्निंग आहे STला, चार पैसे चांगले मिळतात, लोकांची चढ उतार होती. मग काय ST प्रशासन ह्यात लक्ष देत नाही? ह्या गोष्टीचा मला उलगडाच झाला नाही. नक्की काय ह्यांचा युग जागृत झालाय काय कळना. म्हणजे यांना जाऊन व्यथा मांडायची बी नाही ते का तिथं? आम्ही जाऊन व्यथा मांडली, मी प्रत्यक्ष त्यांची वेळ घेतली. आदल्या दिवशी गेलो, भेटले नाहीत. आदल्या दिवशी DC साहेब गेलो ते मेड्याला, दुसऱ्या दिवशी परत गेलो. म्हणजे आम्ही आमची रानामाळातली कामं सोडायची, आम्ही आमची सगळी कामं सोडायची, यांच्या मागं लागायचं का तर जनतेच्या व्यथा मांडण्यासाठी. आणि तेवढं सांगून माझ्यासमोर त्यांनी आम्ही दिली. दुसऱ्या दिवशी आम्ही आमचे इंजिनियर पाठवतो आणि हे सगळं युद्ध पातळी करून घेतो. तिसऱ्या दिवशी गाड्या चालू करतो. आज त्या गोष्टीला 17-18 दिवस झाले. मग मला सांगा तुम्ही, हे कसलं प्रशासन आहे?
या ST stand बंद बरोबर येथील व्यवसाय सुद्धा बंद आहेत, या संदर्भात काय म्हणताय?
व्यवसायाचा आता व्यवसाय बंद आहेत, परंतु ती STच्या प्रेमाशीस मधले व्यवसाय आहेत, त्याच्यावरती ST प्रशासनाचं सर्वांगीणपणे लक्ष असते. त्यामुळे ते व्यवसाय बंद असले तर ती ST प्रशासन ते बघून घेईल. आम्ही फक्त प्रवाशांची चढ उतार, प्रवाशांच्या सुखसुविधा आणि प्रवाशांच्या जीविताला धोका होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही महाराष्ट्र विमान सेना किंवा मी ह्या गावचा नागरिक किंवा या देशाचा माजी सैनिक किंवा सैनिक फेडरेशनचा उपाध्यक्ष या नात्यानं मी हे बघतोय की माझ्या गावची, माझ्या पंचक्रोशीत लोक सुरक्षित कशी जातील, माता भगिनींना गाडी वेळेत कशी मिळेल, मुलं वेळेत कशी कॉलेजला जातील, माझा हा दृष्टिकोन आहे. त्या प्रेमाशीजमध्ये किती दुकानं चालते तर काय आपल्याला त्याशी काय घेणं देणं नाही. ती ST बघल आणि ते बघतील.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
आज इथे आपल्या महामंडळाचे वाहतूक नियंत्रक आहेत साहेब.
कशामुळे हे बंद आहे एसटी स्टँड?
एसटीनं पूर्ण काम केलेलं आहे, गटरपर्यंत, गावच्या गटरपर्यंत काम पूर्ण केलेलं आहे.
एसटी महामंडळानं केलेलं आहे का ग्रामपंचायतीनं?
एसटी महामंडळानं काम बरोबर काम केलेलं आहे, गटरपर्यंत पाईपलाईन सोडली, काम पूर्ण झालेलं आहे. पण पूर्ण ग्रामपंचायतीचा विरोध आहे की पाणी घालवण्यासाठी.
पूर्ण झाल्यानंतर आता बरं, आता तुम्ही काय प्रयत्न केला मग एसटी परत पुन्हा चालू व्हायसाठी?
एसटी परत चालू आहे, आम्ही पाठपुरावा अधिकारी लोकांसह पाठपुरावा चालू केलेला आहे. त्यांनी काम म्हणजे पूर्ण झालेलं आहे आपलं काम. गावाचाच पूर्ण विरोध आहे. आता गावात ती ड्रेनेजचं पाणी येते, ती त्यांच्या लोकांना, म्हणजे त्यांच्या लोकांचा विरोध आहे.
गावात का गावचा काय विरोध आहे? ड्रेनेजच्या प्रॉब्लेममुळं येथील एसटी स्टँड बंद आहे असं वाहतूक नियंत्रण सांगते ते, परंतु ग्रामपंचायतीचे माध्यमातून सांगण्यात येत आहे की इथलं ड्रेनेज काढून दिलेलं आहे. तर त्यांचा काही एक दोष नसून सुद्धा हे महामंडळाचा दोष आहे आणि त्यांच्या कामगिरीमुळेच हे बस स्टॉप बंद आहे. त्यामुळं त्या ग्रामस्थांची, अतिथ्या आणि परिसरातील ग्रामस्थांची मागणी आहे की एसटी स्टँड लवकर चालू करावी अशी त्यांची मागणी आहे. Satara news साठी सतीश जाधव.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.